सोलापूर शहरात गुलाबांचं प्रदर्शन भरलेलं आहे आणि हे गुलाब प्रदर्शन जवळपास अठ्ठावीस वर्षानंतर सोलापूर शहरात भरलं असल्याचं सांगण्यात येते. सोलापूर जिल्ह्यात देखील गुलाबाची शेती केली जाते, परंतु या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची गुलाबाची फुलं आपल्याला पाहायला मिळतात. आपल्यासोबत या प्रदर्शनाचे आयोजक आहेत. सर, काय सांगाल, काय नाव आपलं? आपण अठ्ठावीस वर्षानंतर हे प्रदर्शन भरवलं असल्याचं सांगण्यात येते, तर मग हे कधी भरलं होतं?
मी प्रकाश भुतडा. हे माझ्या माहितीप्रमाणे किंवा मला जे समजूत आहे त्याचं पेपर कटिंगसुद्धा माझ्याकडे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे आहेत सर. त्यावेळेस रिपन हॉलमध्ये काही ती माहिती नाही, परंतु हे मुळे हॉलमध्ये झालेलं होतं. पाच जे आत्ताचं जे टेबल टेनिस हॉल आहे त्या ठिकाणी हे कॅक्टस आणि गुलाब रोप त्यावेळेस तिथं एक्झिबिशन झालं होतं, हे मला आजसुद्धा आठवतं.
सर, हे वेगवेगळ्या प्रकारची गुलाब या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, तर हे कुठून आणले? हे तर सोलापूर जिल्ह्यात पाहायला मिळत नाहीत.
याच्यामध्ये काही सोलापूर शहर व जिल्ह्यातली पण फुलं आहेत. अगोदर सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये बागा फार असायच्या, आता त्यासुद्धा बागा जागेच्या प्रश्नामुळं लुप्त होत गेलेल्या आहेत. पण अजूनही काही ठिकाणी आपल्याला गुलाबाची शेतीसुद्धा आहे आणि अनेक जणांकडं गुलाबसुद्धा आजसुद्धा ते जिवंत ठेवलेले आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यांच्याकडून अनेक रंगाचे फुलं आलेले आहेत. त्याचप्रमाणे मी आत्ता मी आपल्या रोज क्लब विविध जिल्ह्यामध्ये आहेत, आता त्याला पद चांगली गती येत आहे. पुन्हा मी खास रोज क्लब ऑफ सोसायटी महानगरपालिकेच्या माध्यमातून ते गुलाबाचं खास उद्यान आहे तिथं, तसं उद्यानसुद्धा आपल्याला सोलापूर शहरामध्ये जे ओसाड पडलेले आहेत त्याचं जे एक उद्यान आपल्याला जर करायचं आप आमचा मानस आहे. आता याच्यातले काही फुलं तुम्हाला जर बघायचं असेल, ही काही फुलं ही जी आहेत ते त्या रोज क्लब पुण्याच्या सोसायटीमधील उद्यानामधले आहेत, जे जयंतराव टिळक यांच्या नावाने ते स्मारक आहे आणि ते याचं नाव पण आहे. हा लव्हेंडर कलरसुद्धा तिथलाच आहे. तो सुद्धा जो दिसतो तुम्हाला वेली गुलाब पांढरा, म्हणजे याच्यापेक्षा सुंदर फ म्हणजे रंगापेक्षा फ त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये शेडेडसुद्धा आहेत.
पण सर, अठ्ठावीस वर्षानंतर या ठिकाणी सोलापुरात आपण प्रदर्शन भरवताय, तर मग काय नेमका आता उद्देश आहे?
नाही, उद्देश म्हणजे कसं आहे, गुलाबाची होणारी अवस्था आणि आपल्या सोलापूर शहरातील लोकांना आपण गुलाब पाहतो ते बुकेवाल्यांकडेच पाहतो, त्यांच्याकडे सुद्धा दोन पाच नमुन्याचेच फक्त बुकेवाल्या वापरतात आणि ते लोकांना साहजिक आहे तेवढेच माहिती आहेत. जे गुलाबप्रेमी आहेत त्यांना माहिती आहे की किती नमुन्याचे प्रकार आहेत. जवळपास भारतामध्ये आठशेपेक्षा अधिक गुलाब आहेत, त्याच्यामध्ये चारशे साडेचारशे आपल्या महाराष्ट्रामध्ये याची गुलाब शेती केली जाते आणि आपल्या सोलापूर शहरामध्ये शंभर दीडशे प्रकारचे गुलाब जे आपण आपल्या उष्णता जी आपल्याकडे जास्त म्हणतो, जे म मरतात जास्त, त्याबद्दल आता दुपारी आता थोड्या वेळातच एक परिसंवादसुद्धा आपण आयोजित केलेले आहेत. त्यात आमचे कुंभार सरसुद्धा इथं आज आणायचा उपस्थित आहेत.
ते घेण्यात जातं.
सर, या अ, प्रदर्शनाला भरपूर लोकांनी अ, भेट दिलेली आहे, आपल्याला प्रश्न देखील विचारले असतील. मग सर, आता एखाद्या अ, लोकांना किंवा कोणाला तरी आता आपल्या घराच्या किंवा बंगल्याच्या वरती टेरेसवर अ, गुलाबाच्या आपल्या लागवड करायची असेल तर मग त्यासाठी काय त्यांना आपण पर्याय दिला आहे?
नाही, त्यासाठी म्हणजे कसं आहे, ज्यांना गुलाबाची शेती म्हणा, गुलाबाचे गच्चीवर म्हणा, परसबाग म्हणा किंवा आपल्या व्हरांड्यामध्ये म्हणा, या ज्या काही करायच्या असतील, आपल्याकडे तज्ज्ञ लोक तशी आहेत, ते गायडन्ससुद्धा त्यांना त्यांच्या घरी जाऊनसुद्धा देतील. आणि अनेक प्रश्न आम्हाला सभासद फोन करून विचारतात, त्याबद्दल आम्ही त्यांना वेळोवेळी जशी माहिती देतात, विचारत प्रश्न, तशी आम्ही माहिती त्यांना वेळोवेळी देत असतो.
आपल्यासोबत अ, आणखीन काय महिला आहेत, काय सांगाल, या ठिकाणी आपण आलात आणि किती लोकांनी भेट दिली?
कालपासून प्रतिसाद खूप छान आहे. पहिल्यांदा म्हणजे जवळजवळ तेहतीस वर्षानंतर सोलापूरमध्ये हे गुलाबाचं प्रदर्शन भरतं आहे आणि इथं गुलाबाचे विविध जाती वगैरे बघायला मिळतात. सोबत सरांनी, आमच्या आयोजकांनी सगळ्यांनी मिळून फ्लावरचं डेकोरेशन स्पर्धा, फुलांची रांगोळी स्पर्धा आणि शेत फुलांविषयी, नर्सरीविषयी माहिती असलेले स्टॉल लावलेत, तेही मदत करतात. आणि इथं सब
आता अ, आपलं रोज क्लब आहे तर ते महाराष्ट्रभर काम करतं असं सांगितलं जातं. मग याआधी कोणकोणत्या शहरात असे प्रदर्शन भरले होते का?
नाही, आमचं हे पहिल्यांदाच आहे. प्रतिसाद खूप छान आहे. आम्हाला आता हुरूप आला आहे. आम्ही आणखी ह्याच्या पुढं आणखी वेगवेगळे विविध उपक्रम हाती घेऊन.
नाही नाही
हां सरांना
पुणा, मुंबई या साईड ठिकाणी, पुण्याला तर नेहमी दर सहा महिन्याला एकदा म्हणजे पावसाळी आणि हिवाळी हे दोन प्रदर्शन तिथे कायम होतात आणि नाशिकलासुद्धा होतं आहे.
आहेत त्यांच्या.
आता आज जे आपण इथं उभं आहोत, ऑल इंडियाचं हे सुद्धा जमशेदपूरला आज तिथं प्रदर्शन चालू आहे, जे भारतातून सगळे लोक तिथं गुलाब घेऊन येतात आणि ते वर्षातून एकदा ते होतं, त्याला अधिवेशन म्हणलं जातं आणि प्रदर्शनसुद्धा तिथं होतं. आणि भारतामध्ये जेवढे पण राज्य आहेत, ज्यांच्या ज्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, ते व्हरायटीचं आज एक्झिबिशन तिथे जमशेदपूरला आज चालू आहे.
काय सांगाल तुम्ही?
विशेष म्हणजे काय, आपण कित्येक शाळांना पण भेटी दिलेल्या आहेत. विद्यार्थी कसा आहे, सध्या फक्त मोबाईल आणि त्याच्या दुष्परिणामात्मक आहे तो. आमच्या रोज क्लब सोसायटीकडनं आमचं असं आहे की विद्यार्थ्यांमध्ये त्याचे गार्डनिंगची आवड वाढावी, परसबाग असू दे, टेरेस गार्डनिंग असावे. मग त्या दृष्टीने आपण काय केलं, कित्येक शाळांना व्हिजिट्स वगैरे करून त्यांना आपण निमंत्रण दिलेलं आहेत विद्यार्थ्यांना की इथे त्यांना प्रॉपर माहिती मिळावी आणि माहितीमधून त्यांच्या एक कलेला आणि त्यांच्या कलेला जोपासना वाढ म्हणजे त्यांना वाढ होईल यासाठी आपण इथे प्रयत्न करतो आहे.
अ, काय सांगाल तुम्ही आता? आपण जर पाहिले तर या ठिकाणी हे शहरात गुलाब प्रदर्शन भरलेलं आहे आणि जवळपास वेगवेगळ्या प्रकारची या ठिकाणी गुलाब आपल्याला पाहायला मिळतात आणि या ठिकाणी शेतकरी असतील किंवा सोलापूर शहरातील नागरिकांनी हे गुलाब प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केली असल्याचं पाहायला मिळते.